दसरखेड टोल नाक्यावर कर्मचाऱ्यांची अरेरावी, टोल वसुलीसाठी फास्टॅग ऐवजी सदोष मशिनरीचा वापर. मलकापूर येथील ज्येष्ठ पत्रकार रमेश उमाडकर हे मुक्ताईनगरकडून मलकापूरला येत असताना दसरखेड टोल नाक्यावर त्यांच्या फास्टॅगमध्ये पैसे असताना टोलवाल्याने तुम्हाला ब्लॅकलिस्टमध्ये टाकले असल्यामुळे तुमच्या खात्यात पैसे नाही, तुम्हाला पॅनल्टी पाडावी लागेल असे म्हणत त्यांच्याकडून पैसे उकळण्याचा प्रयत्न केला. विशेष म्हणजे टोल नाक्यावर त्यांना सुमारे दहा ते पंधरा मिनिटे टोलवाल्या कर्मचाऱ्यांशी समजूत सांगण्यास लागले. यावेळी या रस्त्यावरील ट्रॅफिक जाम झाला होता. वादावादी झाल्यानंतर त्यांच्या हातातील फास्टॅग मशीनने यात पैसे असल्याचे कबूल करीत त्यातून पैसे काढण्याचा मेसेज आला. जर फास्टॅग मशीनमध्ये पैसे होते तर मग यांच्या मशीन ब्लॅकलिस्टमध्ये चालकांच्या गाड्या का टाकत आहे? फास्टॅगमध्ये पैसे नसल्याचे सांगून वाहनधारकांकडून पॅनल्टी भरून कॅश पेमेंट करावे लागेल असे म्हणत दंड उकळण्याचा प्रयत्न या टोल नाक्यावरील कर्मचारी करीत आहेत. केंद्रीय वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी फास्टॅग प्रत्येक टोलवर कंपल्सरी केले आहे, जेणेकरून वाहनधारकांना सुट्या पैशाची समस्या उद्भवणार नाही, तसंच टोल नाक्यावर टोल देण्यासाठी वेळ लागणार नाही. यामुळे कोणाचीही कोंडीही होणार नाही, याकरिता ही सुविधा केली आहे. परंतु दसरखेड येथील सदोष मशिनरी म्हणा किंवा लोकांना जाणून पेनल्टी फाडण्याकरिता त्यांच्याकडून पैसे उकळण्याचा प्रकार सुरू आहे.
ऋषिकेश विनोद सातव, राहणार मलकापूर. आम्ही मुक्ताईनगर गेलो होतो आणि तिकडनं येताना आमचा विषय असा आला आहे की जो फास्टॅगचा विषय असतो तिथं आम्हाला लेनमध्ये ब्लॅकलिस्ट दाखवला आधी. हालाकी आमच्या फास्टॅगमध्ये बॅलन्स होतं, ठीक आहे, आणि तेवढं की ब्लॅकलिस्ट आहे, त्याच्यामुळे तेवढं गाडी मागे घ्या, एकतर कॅश फाईन भरा. म्हटलं कॅ आमच्या फास्टॅग असल्यावर आम्ही कॅश का भरतो? त्याच्यानंतर ते बोलले की गाडी मागे घ्या. गाडी ट्रॅफिक जास्त असल्यामुळे त्यांना बोललो की जे आहे मागे ट्रॅफिक आहे त्याच्यामुळे तुम्ही इथं चेक करा, कारण की बॅलन्स आहे. त्यांनी मशीनद्वारे चेक केलेलं नाही, मग त्यांनी गाडी मागे घेतल्या लावली आणि मागे घेतल्यानंतर मग त्यांनी सेकंड लाईनला जेव्हा घेऊन गेले तेव्हा जेव्हा आम्ही तिथं तक्रार केली किंवा त्यांच्यावर असं बोललो की बॅलन्स असल्यावर बी तुम्ही काय चेक करत नाही, तेव्हा त्यांनी त्या मुलांनी तिथून हातात जी मशीन होती त्यांनी ते चेक केलं आणि आमचा फास्टॅग क्लिअर केला.
या प्रोसेसला किती वेळ लागला तुम्हाला सगळा?
याला जवळपास दहा पंधरा मिनिट लागले आम्हाला आणि त्याच्यामुळे मागे एवढी ट्रॅफिक जाम झाली होती की खूप अक्षरशः ट्रकांचं म्हणजे ट्रॅफिक जाम झाली होती खूप.